मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सोलापुरातील हातमाग आणि विणकर कामगारांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात मेळावा घेण्यात आला.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सोलापुरातील विणकर आणि हातमाग कामगारांच्या विविध समस्या तसंच प्रलंबित मागण्यांसंदर्भात हातमाग कामगार चंद्रकांत चिटमिल यांच्या अध्यक्षतेखाली मेळावा पार पडला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, यशोदा दंडी, गजेंद्र दंडी, बाळकृष्ण मल्याळ, वीरेंद्र पद्मा, नागनाथ मादगुंडी यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की, विणकर आर्थिक विकास महामंडळासाठी 500 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यास आपण भाग पाडू.
मी ठरवलं यावेळेस तुमच्या मताच्या जोरावर मी विधानसभेत जाणार आणि पुढच्या दिवाळीपर्यंत तुमचं कर्ज माफ केलं तर माझं नाव आहे. आजच निर्णय आला, मायक्रो फायनान्स आपल्या 4000 लोकांना कर्ज द्यायला तयार झालेला आहे, ते सुद्धा अर्ज
प्रास्ताविक विजय हरसुरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन बाळकृष्ण मल्याळ यांनी केलं.